Thank you बोल, thank you, thank you.
thank you,
आज आहे 21 जून आणि आज आहे बिट्टूचा बर्थडे. तर आजपर्यंत मी बिट्टूला कधीच 6:30 वाजता उठताना बघितलेलं नाही आहे. बरं वाटत नसेल त्यावेळेस उठली असेल तर ती वेगळी गोष्ट, पण तसं मी तिला आदर कधीच एवढ्या लवकर उठताना बघितलं नाही आहे. इथे मी झाडू आणि पाणी मारत आहे, तर उठल्या उठल्याच इथे मला मदत करत आहे, माझं डोकं खात आहे सकाळ सकाळ. आणि आज आहे बर्थडे, त्यामुळे तिला आपण ओरडू शकत नाही, एक फटका पण देऊ शकत नाही, त्याचा ती पुरेपूर फायदा घेत आहे. ती मला खूप त्रास देत होती. मी तिला सांगत होते आर्यन दादा आतमध्ये बसलेला आहे, आईस्क्रीम खातोय, पण ठीक आहे, माझी पण मम्मी आहे. ती म्हणत होती आलू दादा स्कूलमध्ये गेला मम्मी.
थांब ना, थांब ना मम्मा, पाणी वाया जाते ना, वेस्ट जाते ना. तुला पायाला देऊ का मी? मग देते 2 मिनिट थांब. हातामधला घ्यायचा नाही मम्माच्या, मी मम्मी टाकते. दाखव तुझे पाय कुठे आहेत? दाखव बघू. Yes,
Happy birthday Bittu.
Happy birthday नाही.
मग
मला करना पड़ा.
भारत माता की मग खा.
नहीं नहीं,
किसी गे मम्मीचे?
भारत
भारत माता की जय. हॅपी बर्थडे बिट्टू. जोरात बोल thank you. आईच्या चला पाया लागा पटापटा. हा
बस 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 बस.
चला पलशू बाप्पाच्या, पलशू बाप्पाच्या, पलशू बाप्पाच्या, पलशू, हो हो, पलशू बाप्पाच्या पाया लागणार. बर्थडे आहे ना तुझ्या आज. हा आवाज दे पप्पाला.
तुमच्या पप्पाच्या
ए, त्यानंतर इथे करते मी भाजीची तयारी. भाजीमध्ये आहे भेंडी.
अशी भेंडी
तू काम करत आहे की बिट्टू तुला मदत करत आहे?
ती स्वतः करत आहे, मलाही करू देत नाहीये. ती म्हणते तू नको बोलू, मी करते.
बापरे, बिट्टू पण मदत करत आहे का?
मग हे दोन ठोसले ना तिने हे.
अरे वा, फार कामाची आहे रे सोनू माझी.
मला करू दे मम्मी, मी करते, असं चालू होतं तिचं. चिरेल आणि तिला मी म्हटलं असं कर इथे, तिने हे लावलं.
हे बिट्टूनी लावलं. वाव. आता आम्ही सकाळची वंदना घेणार, त्रिशरण आणि पंचशील.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स अरहं संघं नमामि.
परत कर, परत कर.
तीनदा करायचं, तीनदा.
व्हेरी गुड.
उठी.
परत परत.
परत कर, परत कर, परत एकदा, परत कर एकदा. या.
गुड गर्ल. माझ्या बच्चीला खूप चांगलं, काय म्हणतात, आरोग्य लाभू दे.
ये.
त्याच्यामध्ये पण बघावं लागते का बेटा?
वीडियो लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो.
आता जे बोलली ना बिट्टू, ती अशी बोलली की बिट्टू को लाईक सबस्क्राईब कर दो. तर पटकन
काय करते तू? ब्लॉग बनवते का? असा कोणता ब्लॉग बनवते त्याच्या स्वतःची शकल बघत आहेस? ब्लॉग बनवते, ब्लॉग. बिट्टू ब्लॉग. तूच दिसत आहे ना, बॅक कॅमेरा लाव.
वन.
ब्लॉग बनवते, ब्लॉग. तूच दिसत आहेस.
मग मी केलं जेवण. जेवणामध्ये आहे भेंडी, डाळ आणि खीर. मला खूप भूक लागली म्हणून मी पटकन एकटीच बसली जेवायला.
तर हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असा. तर आज आहे वटपौर्णिमा. तर सर्वात आधी तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर वाजल्यात 1, चाललेलं आहे माझं जेवण, माझं आणि सोबत बर्थडे गर्लचं सुद्धा. ही तिची चपाती आहे. थोडी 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 खेळत जेवण चाललेलं आहे.
बिट्टू झोपली आणि लगेच आम्ही आमच्या बलून फुलवायच्या कामाला लागलो आणि आलो आमच्या बेडरूममध्ये, कारण बेडरूममध्ये फुलवले तर बिट्टूच्या लक्षात येणार नाही किंवा ती झोपेतून उठल्यानंतर म्हणजे तिला अजिबात दिसणारच नाही, कारण बेडरूमचा दरवाजा मी बंद करतो तर ती आतमध्ये येणार नाही. आणि जर हॉलमध्ये फुलवले असते तर त्यामधला एकही बलून तिने ठेवला नसता. म्हणून ती झोपलेली आहे. तर पटापट पटापट आमचं जे बलूनचं काम आहे ते करून घेत आहे. आरूला काही याने जमत नाही आहे मशीनने, तर आरू जो आहे त्याच्या तोंडाने फुलवत आहे आणि मी मशीननी करत आहे. फक्त त्याला गाठ बांधता येत नाही म्हणून तो माझ्याकडे गाठ बांधायसाठी देत आहे.
आर्यनने मी हे मी आणि आर्यनने फुलवले आणि हे जे आर्यनने आणि माझ्या मिस्टरांनी फुलवले. आता सर्व तयारी झाली, पण संध्याकाळी मी काय घालावं, साडी घालायची की ड्रेस घालायची, हा खूप विषय चालू आहे. कपाट तर पूर्ण कपड्यांनी भरलेला आहे, फक्त चांगली साडी किंवा चांगला ड्रेस नाही मिळत आहे.
आणि हे माझे हिरो, हे घरामध्ये पण गॉगल लावून फिरतात. मला त्यांचं काही समजत नाही होतं की ते स्वतःला आज शाहरुख खान समजायला लागले की काय. आणि मी कामामध्ये एवढी व्यस्त होते, ते पाठीमागे उभे राहून माझ्याशी काय बोलतायत ते सुद्धा माझं लक्ष नव्हतं. संध्याकाळी बड्डेमध्ये ठेवलेली आहे उसळ, तर मी इथे त्याचीच तयारी करत आहे. फक्त कटिंग वगैरे जे आहे आधी करून ठेवत आहे. कांदा, लसूण, कोथिंबीर त्याची पूर्ण कटिंग इथे करून ठेवते. मी इथे सकाळपासून उठलेली आहे, ते कामावर काम, कामावर काम करत आहे. हे काम संपलं की ते काम, ते काम संपलं की हे काम. आणि माझे मिस्टर असे आहेत की आज त्यांना गॉगल लावून काय सुचतंय काय माहिती, नुसतं हिरोसारख्या फेऱ्या मारतायत का हिरोसारख्या केसावरून हात फिरवत आहेत. आज काय त्यांच्या आत हिरो घुसला की काय माहिती काय.
तिथलं कटिंग वगैरेचं काम झालं, त्यानंतर आलो आता आम्ही इथे डेकोरेशन करायला. सर्व सामान इथे गोळा करून ठेवलं एका ठिकाणी, जे जे लागेल ते पटापट खालून घेता येईल आम्हाला. आज मी एवढी खुश होती तुम्हाला काय सांगू. एवढ्या वर्षानंतर, 9 वर्षानंतर पहिल्यांदा माझे मिस्टर मला एवढं कामामध्ये मदत करतायत. नवऱ्याने कितीही पैसा दिला बाईला, पण तरी ती बाई त्या पैशामध्ये खुश नसते. जेवढी नवऱ्याने एका कामामध्ये मदत केली त्यामध्ये बायको एवढी खुश असते. तर आज तर ते प्रत्येक कामामध्ये मला मदत करत होते, तर मी खूप खुश होते. आज आर्यनने सुद्धा आम्हाला खूप मदत केली आणि बिट्टूसुद्धा खूप समजदारसारखी वागत होती. नाही तर आम्ही जेव्हाही डेकोरेशन करतो, एक तर त्याच्यामधलं काही खेचूनच काढणार, नाही तर बलूनच फोडणार. आज तिने त्यामधलं काहीच केलं नाही, उलट काही काही वस्तू आमच्याकडे देत होती, मम्मी हे घे ते घे. आता पुढे तुम्हाला दिसेलच.
हाँ, लेके आ जाओ, लेके आ जाओ. ये व्हेरी गुड, thank you.
तर आम्ही दोघांनी मिळून असं डेकोरेशन केलं आहे. कसं झालं डेकोरेशन नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जे उडत आहेत ना त्यासाठी जाऊबाई खाली इथे एक ब्लॅक कलरची दोरी लावत आहे, म्हणजे जे खालचे जे दोऱ्या आहेत त्या उडणार नाही. कामं करून करून खूप थकली होती, त्यासाठी म्हटलं पटकन चाय घेते. म्हणजे गरम गरम चाय घेतला जो त्यामुळे जो थकवा आहे तो गायब होऊन जाणार आणि मला अजूनही कामं करण्याची एनर्जी येईल. कामं काही संपत नव्हते. ज्या घरात बड्डे असला त्या घरात कामं काही सुचत नाही, तर चहा प्यायलासुद्धा वेळ मिळत नाही आहे. तर कालही बिट्टूसाठी मी ताज आणलं होतं, पण त्या ताजचा नेमका आज खडा पडला, कारण सर्व सामान एकत्र होतं आणि मी जे सामान खाली पटकलं त्याच्यातमध्ये तो खडा आहे तो निघून गेला. तर तो आता फेविक्विकने मी इथे चिपकवत आहे आणि सोबत तो चहा पण पित आहे. मीनूला म्हटलं मी सर्व इथे कटिंग वगैरे करून ठेवलेली आहे, फक्त तू आता मटकीला जे आहे फोडणी दे, म्हणजे मी आता बिट्टूची तयारी करेन, कारण की टायमिंग झालेला आहे मुलं यायचा. ही झाली बर्थडे गर्ल तयार, लाईट पर्पल कलरचा फ्रॉक घालून. अर्धा तास बिट्टू फ्रॉक घातल्यानंतर खूप रडली, कारण की तिला अजिबात फ्रॉक आवडत नाही. मग जसे तिला मुलं दिसले त्यानंतर ती शांत झाली.
झाला का मॅडम? काजलवाली.
तुझ्या मागून आली हा, आणि लवकरच केली, लक्षात ठेव.
आणि माझी कधीचीच झाली, समजली?
कधीची झाली म्हणजे आताच गेली तू, 2 मिनिट
खूप वेळची झाली माझी.
हा? कुछ भी
कुछ भी काय को.
चल मग. हा आला आपला छोटासा केक, ज्याच्यावरती छोटीशी बटरफ्लाय आहे आणि हे मुलं बिट्टू त्यांच्यासोबत खूप मस्ती करत आहे आणि छोट्याशा क्यूट गर्ल सुद्धा आलेल्या आहेत. बिट्टूसारखी एक छोटी गर्ल आहे फ्रॉक घालून. 15 मिनटं तर आमचे त्या केकमध्ये 3 नंबरची कॅन्डल कुठे लावायची त्यामध्येच निघून गेले, कारण की त्या केकवरती 3 बलून होते, तर त्याला अगरबत्ती ठेवायला जागाच नव्हती आणि ते बलूनमध्ये लावतात ज्याचा असं थोडासा फटाक्यासारखा स्फोट होतो, ते सुद्धा लावायचं होतं, पण त्याच्यामध्ये जागाच येत नव्हती. आणि जर आपण ते बलून काढले तर केकची शोभा जात होती. मग शेवटी मी ती 3 नंबरची मेणबत्ती घेतली आणि पुढे ठेवली आणि बलून जो आहे तो तसाच परत लावून ठेवला आणि जे ते पटाक्यासारखं असतं ते त्या बलूनच्याच बाजूला लावलं.
ते तो बरोबर आकृती लागते.
गुरु मंगळवारी.
एवढा मोठा लावला का माधुरी?
राहू दे मग, तू नको लावू ना.
अरे चुप बस ना.
आता हे त्यांची का पूर्ण?
हो हो हो.
हे याला चालू आहे चौथं.
Thank you बोल, thank you बोल, thank you, thank you बोल ना.
Thank you बोल. Thank you.
काही नाही, काही नाही, काही नाही.
मला काय
नाही नाही, हे इकडे गेलं. हा. तू पण क्लॅप कर. ये.
हॅपी बर्थडे. इकडे बघ बिट्टू.
Thank you बोल आजीला. हा, thank you बोल, thank you.
Happy birthday.
काय र, काय विचार चालू आहे? हा? <laughs> काय विचार चालू आहे? केक कटिंग वगैरे इथे झालाय. आता बस मुलांच्या नाश्त्याच्या प्लेटा इथे बनवत आहे. मटकी, केळी आणि केक असे नाश्त्यामध्ये आहे. आज मेरे मिस्टर एक दो काम में मेरी मदद कर रहे हैं, तो मेरा मन कर रहा है आज वो कुछ भी मांग ले तो मैं उनको दे दूँ, चाहे वो मेरी जान क्यों ना हो. नहीं नहीं भाई, ये मजाक हो गया, जान तो मैं नहीं दे सकती. <laughs> सर्व मुलांना आणि मोठ्यांना नाश्ता देऊन झाला आहे आणि आम्ही चौघांनी केला इथे केकवर अटॅक. भाऊजी, मी, मिनू आणि माझे मिस्टर. मी तर दोन्ही हातात घेतले आणि तोंड पूर्ण भरून घेतले. हातामध्ये पण एवढा मोठा केक घेतला आहे आणि माझ्या मिस्टरांनी तर चक केक उचलून बाजूला. <laughs> केकचं सर्व निरेपेरे झाल्यानंतर मग आल्या आमच्या ननदबाई सर्वात शेवटी. 9:30 वाजले. इथे आमच्या गोष्टी गप्पा चालू आहेत तिघींच्या.
असं
ते घाबरते ना ते, तिथे इथेच द्या, तिथे घाबरते ती, ते उडत आहे ना ते घाबरते. उभी तर राहा, उभी राहा, उभी राहा, गिफ्ट घे. हो, काही नाही घाबरत, उभी राहा. Thank you बोल, thank you.
Thank you, thank you बोल.
Thank you.
इथं हात लावा लागते का? Thank you.
नाही. त्यानंतर इथे सर्वांचे जेवण झाले. ताईंचा उपवास होता, त्यामुळे ताई काही जेवल्या नाहीत.
या घरी आमच्या.
हा, काय म्हणते? जाते का?
बस का उठका?
जाते का?
आता जाईन सकाळी घेऊन. नाही, ते आता जाईन तिथपर्यंत, मग मला घरी नेऊन दे.
आता 12 वाजत आले आहेत. आता चालली आमची झोपायची तयारी आणि बिट्टूची मस्ती अजून सुद्धा चालू आहे, कारण फुल झोप झाली दुपारी. 12 वाजता मी लावते आहे आदिवासी हेअर ऑइल, कारण की यांचा कोर्स आहे की 7 दिवस पहिला तुम्ही लगातार लावा, म्हणजे लवकर फरक पडेल. तर आज माझा तिसरा दिवस आहे, मी डोक्याला तेल लावत आहे. तेरे पीछे आ गई है चोरनी.
देखो, इसको पकड़ो ना, जीने नहीं दूंगी.
तर आजचा ब्लॉग मी इथे संपवत आहे. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.